जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पिता.
गेले 10 दिवस संपूर्ण राज्यभरात आनंद उत्सव साजरा होत होता. गणेश उत्सवानिमित्त संपूर्ण राज्यभरात आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. त्याच पद्धतीने आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या पिंपरी चिंचवड येथील कार्यालयामध्ये देखील बाप्पा विराजमान झाले. अनेक राज्यातील मोठमोठे मान्यवर असतील, अभिनेता अभिनेत्री असतील, विविध सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे पदाधिकारी असतील, त्यांनी आपला आवाजच्या कार्यालयाला भेट दिली. आपला आवाजच्या गणरायाचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि आज खरं तर अनंत चतुर्दशी आहे. जे 10 दिवस नागरिकांनी आनंदाने जो गणपती घरी बसवला होता त्या गणरायाचं आज विसर्जन होतंय. atulpardeshi सर सुद्धा आपल्यासोबत आहे, आपला आवाजचे मुख्य संपादक. सर, गेले 10 दिवस आपल्या ऑफिसमध्ये विविध मान्यवर येत होते, विविध क्षेत्रामधील काही मान्यवर आपल्याकडे येत होते. कसा हा संपूर्ण 10 दिवसाचा आपला गणेश उत्सव राहिला, याबद्दल काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
गणपती बाप्पा मोरया. खरं तर आज जड अंतकरणाने आपण सर्वजण बाप्पाला निरोप देतोय. लहानपण मला आठवतं की ज्यावेळेला मी मंडळांचा अध्यक्ष असायचो आणि गावात मंडळात गणपती बसवायचो, अनेकांच्या घरी बाप्पा बसतोय. आज खरं तर आपला आवाज न्यूज नेटवर्कला 11 वर्ष झाले, पण या 11 वर्षातली ही पहिली वेळ आहे की ज्यावेळेला कार्यालयामध्ये बाप्पा विराजमान झाले आणि एक बाप्पाची ऊर्जा, बाप्पाचं जे काही सगळ्या गोष्टी आशीर्वाद असेल हे वेगळं आहे. या बाप्पाच्या आशीर्वाद घेण्यासाठी, बाप्पाच्या आरतीसाठी राज्यभरातल्या अनेक मान्यवरांच्या त्यामध्ये उपस्थिती होती. खरं तर राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे असतील, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे असतील, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगप्पा बारणे असतील, त्याचबरोबर राज्यसभेचे माजी खासदार त्या ठिकाणी अमरजी साबळे असतील, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा माढा पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष राज्यमंत्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांची देखील यामध्ये उपस्थिती राहिली. चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरजी जगताप असतील, विधान परिषदेचे आमदार उमाताई खापरे, अमितजी गोरखे, माजी महापौर माई ढोरे, त्याचबरोबर राहुल जाधव असतील, नितीन आप्पा काळजे असतील आणि संजोग वाघेरे, सर्वच योगेश बहल असतील, याचबरोबर अनेक माजी महापौर, माजी नगरसेवक, माजी स्थायी समितीचे सर्वच चेअरमन असतील आणि खास करून काही सेलिब्रिटी या ठिकाणी आपला आवाजच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आले, त्यांचे आपण त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतले, त्यांचे आपण रील केले. खरं तर आगळं वेगळं गेल्या 10 दिवसामधलं हे भक्तिमय वातावरणामधलं या ठिकाणचं संपूर्ण आपला परिसर हा भक्तिमय झालेला होता. पहिलंच वर्ष होतं, पण या पहिल्या वर्षामध्ये अतिशय भरभरून सर्वांनीच आपल्याला प्रेम दिलं. संपूर्ण आपला आवाज टीमचे मी विशेष करून या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की संपादक उत्तम कुटे सर असतील, संचालिका संगीता तरडे असतील आणि सगळंच टीम, मग कॅमेरामॅन भानुदास युराळे, प्रसन्न तू असतील, अभि असेल, कनिष्का असेल, मयूर असेल, सगळेच दिवसभर म्हणजे या 10 दिवसामध्ये संपूर्ण टीमने बाप्पाची जी सेवा केली, मी हे म्हणणार नाही की तुम्ही काही आगळे वेगळे केलं, आपण सगळ्यांनी मिळून बाप्पाची सेवा केली. निश्चितच मला विश्वास आहे की हा आपला आवाजचा बाप्पा आहे. तुम्ही याचा अनुभव या वर्षापासून, या तारखेपासून जे जे मान्यवर या ठिकाणी जी जी भावना त्यांची या बाप्पाजवळ घेऊन आले असतील ते निश्चितच या वर्षभरामध्ये बाप्पा पूर्ण करेल. त्या सगळ्यांना त्याचा बाप्पा 100% आशीर्वाद देईल. मग काही चित्रपटसृष्टीतील कलाकार या ठिकाणी त्यांच्या पिक्चरच्या प्रमोशनसाठी आले होते, त्यांचेही चित्रपट तुम्हाला हिट झालेले दिसतील. बाप्पा हा सगळीकडे एकच आहे, पण प्रत्येकाची श्रद्धा ही वेगवेगळ्या बाप्पांवरती असते, कारण व्यक्ती त्या पद्धतीने सगळ्या श्रद्धा या असतात. त्या पद्धतीने आपला आवाजचा हा बाप्पा देखील निश्चितच प्रत्येकाने जे काही त्याची मनोकामना असेल, जे आशीर्वाद बाप्पाकडे मागितले असतील ते पूर्ण होतील. मला विशेष उल्लेख करावा असं वाटतोय की या 10 दिवसामध्ये अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील असतील, त्याचबरोबर पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सर, त्याचबरोबर DCP Shivaji Pawar sir, त्याचबरोबर बापू बांगर साहेब, Sachin Hire sir, Vishal Hire sir, DCP Sandeep Atole sir आणि सर्वच म्हणजे या बाप्पाच्या आरतीसाठी ऍक्टर, डॉक्टर, कलाकार या पद्धतीच्या सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी आपली उपस्थिती लावली, बाप्पाची आरती केली, बाप्पाला नतमस्तक झाले आणि बाप्पाचे आशीर्वाद देखील घेतले. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने आपला आवाज आपला बाप्पा आपला गणपती यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वच मान्यवरांचे मनापासून आभार मानतो. गणरायाच्या प्रार्थना करतो की हे गणराया, हे बाप्पा, या सगळ्यांनी ज्या ज्या तुझ्याकडे मनोकामना मागितल्या असतील त्या तू पूर्ण कर. सगळ्यांना सुबुद्धी दे, सगळ्यांना तुझे आशीर्वाद दे. या पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरीमध्ये राहणाऱ्या सर्व शहरवासियांना उत्तम आरोग्य दे, त्यांच्या व्यवसायात भरभराट दे आणि तुझे आशीर्वाद कायमस्वरूपी या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर आणि aaplaawaj news network सोबत राहून दे, हीच गणरायाचरणी या ठिकाणी प्रार्थना करेल.
निश्चित गेले 10 दिवस कसे निघून गेले हे देखील कळालं नाही आणि आज खरं तर आज शेवटचा दिवस आहे. बाप्पांना आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयातून आपण सर्वजण आज निरोप देणार आहोत आणि ह्या 10 दिवसामध्ये आपण पाहिलं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपला आवाजच्या गणरायाचं दर्शन घेतलेले आहे आणि आज शेवटचा दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशी या निमित्ताने आज आपण आपल्या आपला आवाजच्या बाप्पाला निरोप देतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.
फणीवर वंदना सरल सोंड वक्र तुंडा त्रिनयना दास रामाच्या वाटपाई सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बस बस.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गज मुको, दोन दिल लाल विराजे सुत गोरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.